Hello friends, welcome back to Learn English YouTube channel. असं म्हणतात की प्रत्येक छोटं पाऊल आपल्याला मोठ्या यशाच्या जवळ नेतं. आनंदाने शिकलं तर इंग्रजी शिकणं कठीण नाही. आज आपल्या प्रवासाचा day thirteen आहे आणि तुम्ही आधीच खूप मेहनत घेत आहे. आणि लक्षात ठेवा, इंग्रजी ही फक्त भाषा नाही, तर ती संधी, आत्मविश्वास आणि यशाची किल्ली आहे. चला तर मग चालू करूया आजच्या डे थर्टीनला. तर सर्वात पहिले आपण सेंटेन्स शिकू आणि त्यानंतर मग story शिकू. तर पहिले सेंटेन्स आहे, I am getting ready. मी तयार होत आहे. Are you still sleeping? तू अजून झोपला आहेस का? Please wake up early. कृपया लवकर उठ. Don't be late. उशीर करू नकोस. Close the door please. कृपया दरवाजा बंद करा. Open the window. खिडकी उघडा. Switch off the fan. पंखा बंद करा. Turn on the light. Light लावा. Wash your hand. हात धुवून घ्या किंवा हात धुवा. Comb your hair. केस विंचरा. Button your shirt. शर्टचे बटन लावा. Polish your shoes. Boot polish करा. Keep your bag ready. Bag तयार ठेवा. Don't forget your homework. तुमचा गृहपाठ विसरू नकोस. खरंच तुम्ही गृहपाठ विसरू नका. Take your lunch box. Tiffin घेऊन जा. Hurry up. लवकर कर. The bus is waiting. बस थांबली आहे. प्रॉपरली. नीट बसा. Don't make noise. गोंधळ करू नकोस. Stand in a line. रांगेत उभे राहा. Respect your teacher. तुमच्या शिक्षकाचा आदर करा. Write neatly. नीटनेटके लिहा. Don't tear the pages. पाने फाडू नकोस. Keep your desk clean. तुझी बाक स्वच्छ ठेव. Raise your hand to answer. उत्तर द्यायला हात वर कर. Listen carefully. काळजीपूर्वक ऐक. Speak loudly. मोठ्याने बोला. Don't copy from other. इतरांकडून उतरवू नकोस. म्हणजे दुसऱ्यांचं पाहून लिहायचं नाही. दुसऱ्याचं पाहून लिहिणं हे चांगलं नाही, कारण तुम्हाला परीक्षेत मार्क मिळणार पण मग समोर तुम्हालाच त्रास होणार. म्हणून हे सेंटेन्स तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहा आणि या सेंटेन्सचा प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला पण इंग्रजी सोपं जाईल.
Obey the rule. नियम पाळा. Be honest always. नेहमी प्रामाणिक रहा. Play fair. प्रामाणिकपणे खेळा. Don't fight. भांडू नकोस. Share your toy. तुझे खेळणे वाटून घे. Help your friend. आपल्या मित्राला मदत करा. Don't push other. इतरांना ढकलू नकोस. Say sorry if you are wrong. चूक झाली असेल तर माफी मागा. Say thank you when help. मदत मिळाली असेल तर धन्यवाद म्हणा. Speak truth always. नेहमी सत्य बोला. Never tell a lie. कधीही खोटे बोलू नकोस आणि खोटं बोलणं चांगली गोष्ट नाही आहे. Wash fruit before eating. फळं खाण्यापूर्वी धुवून घ्या. Drink plenty of water. भरपूर पाणी प्या. Don't waste food. अन्न वाया घालवू नकोस. आणि खरंच अन्न वाया घालवायचे नाही, फक्त सेंटेन्स आहे म्हणून वाचायचं नाही, तर याच्यापासून शिकायचंसुद्धा. पाणी वाया घालायचं नाही, अन्न वाया घालवायचं नाही, कारण आपले आईबाबा खूप मेहनत करत असते अन्न कमवण्यासाठी, म्हणून त्याचा मान ठेवा, अन्न वाया घालवायचे नाही. Eat slowly. सावकाश खा आणि नीट खायचं, कारण जर तुम्ही घाईघाईनं खाल्ले तर मग अपचन होणार आणि तुम्ही बिमार पडणार. म्हणून काय करायचं? Eat slowly, हळूहळू सावकाश खायचं आणि दुसऱ्याला पण सांगायचं. याच्यानं तुमची प्रॅक्टिस पण होणार आणि तुम्ही अन्न पण बराबर खाणार. Chew your food well. अन्न नीट चावून खा, गिळायचं नाही तर चावून खायचं. Don't talk while eating. खाताना बोलू नकोस. Cover your mouth while coughing. खोकलताना तोंड झाका. Use a handkerchief. रुमाल वापरा. हँडकरचीफ म्हणजे रुमाल होते, लक्षात ठेवा. Don't spit on the road. रस्त्यावर थुंकू नका. Don't throw garbage here. कचरा इथे टाकू नका. Keep your surrounding clean. तुमचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा. Plant more trees. अधिक झाडे लावा. Save water. पाणी वाचवा. Save electricity. वीज वाचवा. Don't waste paper. कागद वाया घालवू नका. Walk carefully. काळजीपूर्वक चाला. Don't run on the stair. जिन्यावरून धावू नका.
Hold the railing. Railing धरा. Cross the road carefully. रस्ता काळजीपूर्वक ओलांडा. Look right and left. उजवी डावी बाजू बघा. Play on the road. रस्त्यावर खेळू नकोस. Obey traffic rules. वाहतूकचे नियम पाळा. Wear a helmet. Helmet घाला. Fasten your seat belt. Seat belt लावा. Drive slowly. हळू गाडी चालवा. Don't use mobile while driving. गाडी चालवताना मोबाईल वापरू नका. Respect elder. वडीलधाऱ्यांचा आदर करा. Love your younger ones. लहानावर प्रेम करा. Take care of your parents. आपल्या आईवडिलांची काळजी घ्या. Visit your grandparents. आजी आजोबांना भेट द्या. Help at home. घरी मदत करा. Keep your room clean. तुमची खोली स्वच्छ ठेवा. Arrange your book. तुमची पुस्तकं लावा. Fold your clothes. तुमचे कपडे घडी करा. Keep your shoes in the rack. बूट रॅकमध्ये ठेवा. Switch off the T V. T V बंद करा. Don't watch too much T V. जास्त टी व्ही पाहू नका. Don't waste your time. तुमचा वेळ वाया घालवू नका. Use your time wisely. तुमचा वेळ शहाणपणाने वापरा. Read a good book. एक चांगले पुस्तक वाचा. Learn a new word daily. दररोज एक नवीन शब्द शिका. Write something every day. दररोज काहीतरी लिहा. Practice speaking English. इंग्रजी बोलण्याचा सराव करा आणि आपण रोजच करत आहे म्हणूनच आजचा तेरावा दिवस आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही माझ्यासोबत रोज प्रॅक्टिस करत असाल आणि स्वतःची इंग्रजी इम्प्रूव्ह करत असाल. Don't be afraid of mistake. चुका करण्यास घाबरू नका. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, चुका करायला काही घाबरायचं नाही. आपण विद्यार्थी आहो आणि विद्यार्थ्याचा गुणधर्मच आहे चुका आणि शिका. माणूस चुकण्यातूनच शिकत असतो, म्हणून घाबरायचं काम नाही. इंग्रजी येत नसेल तरी काय होत नाही, चुकीचं बोला. सुरुवातीला चुकीचं बोलणार पण एक दिवस तर बराबर बोलणार, म्हणून चुका करायला घाबरायचं नाही. Don't be afraid of mistakes. Try again and again. पुन्हा पुन्हा प्रयत्न करा म्हणजे तुम्हाला इंग्रजी पटकन येईल. Never give up. कधीही हार मानू नका. Be confident. आत्मविश्वास ठेवा. इन your self. स्वतःवर विश्वास ठेवा. Work hard daily. रोज कष्ट करा.
Respect time, वेळेचा आदर करा. Be punctual, वेळेवर हजर राहा. Be disciplined, शिस्तबद्ध राहा. Speak politely, नम्रपणे बोला. Smile always, नेहमी हसत राहा. Be kind to animal, प्राण्यांशी दयाळूने वागा. Don't hurt anyone, कुणाला दुखावू नका. Help the poor, गरिबांना मदत करा. Be thankful to God, देवाचे आभार माना. Pray daily, दररोज प्रार्थना करा. Spread happiness, आनंद पसरवा आणि आनंद पसरवा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळीकडे काय करा, आनंद पसरवा. त्यांना पण आनंद द्या ज्यांना इंग्रजी शिकायची इच्छा आहे. आणि आता आपण पाहणार आहे याच्यावर एक छानशी अशी story. तर या स्टोरीचं नाव आहे the two seeds. Seed म्हणजे होते बिया आणि टू म्हणजे होते दोन. मग या स्टोरीचा टायटलचं नाव काय आहे, म्हणजे ह्या कथेचं नाव काय आहे, दोन बिया. चला तर मग आता ही story आपण वाचून घेऊ. तुम्ही पण माझ्यासोबत वाचा आणि कठीण शब्द जर तुम्हाला कोणते वाटत असेल तर ते लिहून ठेवा, म्हणजे काय होणार, तुम्हाला कठीण शब्दाचे अर्थ माहीत होणार. तर चला आपण ही story वाचून घेऊ. Once two seed were laying in the soil. एकदा जमिनीत दोन बिया पडल्या होत्या. पडल्या होत्या म्हणजे कोणीतरी टाकलं असेल वापरण्यासाठी. First seed said, I want to grow. पहिल्या बियाने म्हटले, मला वाढायचे आहे. I will push my roots into the ground and rise up. मी माझी मुळे जमिनीत खोदून वर येईल. It grew into a strong plant. ते एक मजबूत रोप बनेल. झाड म्हणजे काय होणार, मोठं झाड होणार. The second seed said, I am afraid. दुसरे बियाने म्हटले, मला भीती वाटते. When if the sun burn me, जर सूर्याने मला जाळून टाकले तर? What if the rain wash me away? जर पाण्याने मला वाहून नेले तर? I will stay safe inside the soil. It's never grew. मी मातीत सुरक्षित राहीन. मग ते कधीही वाढले नाही. तर मग ह्या स्टोरीचा मॉरल काय आहे? तर मॉरल आहे, if you fear too much you can never grown in life.
या स्टोरीचा बोध आहे, जर तुम्ही खूप घाबरला तर तुम्ही आयुष्यात कधीही वाढू शकणार नाही, म्हणजे तुम्ही स्वतःचा विकास कधीही करू शकणार नाही. म्हणून काय करायचं आपल्याला? स्वतःचा विकास करायचा आहे. कसा? इंग्रजी शिकून. इंग्रजी शिकायचं, चांगलं बोलायचं, चांगला अभ्यास करायचा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा त्यांना ज्यांना इंग्रजी शिकण्याची इच्छा आहे. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी दिलेले शंभर सेंटेन्स आणि ही स्टोरी यांची तुम्ही चांगली प्रॅक्टिस करा.